बघा, काल आपण चौरस मोजले, आज आपल्याला काय मोजायचंय? चौकोन मोजायचे. आता चौकोन मोजण्यासाठी आपल्याला जी ट्रिक वापरायची त्यामध्ये काय करायचं, तर आपल्याला ह्या आडव्या ब्लॉकमध्ये नंबर देऊन घ्यायचे. नंबर सांगा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आता उभे नंबर देऊन घ्यायचे. एक,
एक, दोन, तीन.
आता आपल्याला काय करायचंय, आपले जे आडवे नंबर दिलेले आहेत त्यांची आपल्याला बेरीज करायची. एक अधिक दोन तीन अधिक तीन सहा अधिक चार दहा पाच म्हणजे आपली आडवी बेरीज किती आली?
तीन, सहा, दहा, पंधरा. पंधरा.
पंधरा. आता आपल्याला उभी बेरीज करायची. एक अधिक दोन तीन आणि तीन आडवी बेरीज आली पंधरा, उभी बेरीज आली आता फक्त आपल्याला काय करायचंय, चौकोन काढण्यासाठी आडवी बेरीज गुणिले उभी बेरीज.
तीन, सहा. सहा.
आता आडवी बेरीज आली होती पंधरा गुणिले उभी बेरीज आली होती सहा. पंधरा गुणिले सहा, पंधरा सक म्हणजे आपलं उत्तर किती आलं?
नव्वद. नव्वद.
नव्वद चौकोन.